मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या चपात्या खायला. पूजा ताई आहेतच मदतीला. पूजा ताई आल्या म्हणल्या का बसते त्या का कधी मदतीला येते त्याच. चहा.
काय काय जण म्हणते ती पूजा ताई, पूजा लय आयत खायला शिकली या.
असं कमेंट मध्ये म्हणते काय? त्यांना सांगू नका, आधीच त्यांना वाचा येत नाही पुन्हा तुम्ही सांगा म्हणजे मग ती जास्तच करते ते.
लय हसते म्हणते तरी मी. पर पूजा ताईसारखा स्वभाव म्हणजे चांगला नाही कोणाचा.
आम्ही जवळून अनुभवलंय.
पूजा ताई लय चांगली आहे बाबा. माझी नाही राख.
तुम्हाला राखी बांधणार आहे म्हणून मी. हा, पूजा ताई लय चांगली आहे, पूजा ताई लय चांगली आहे का नाही?
मग
आलं पांढऱ्याला भांडा.
माझ्या एका राखीत
पांडुदादाला लय भांडायचंय बहिणी.
त्यात काय केलं?
एका राखीत वाढ झाली.
त्यात काय केलं?
तुला जर लागा आलं का सारखं पोटातच पडतं, ह्यात काय केलंय त्यात काय केलंय,
बटाटा.
भूक लागली आहे.
बटाटे.
काय लागा भूक लागली आहे.
दे बरं पटकन जेवायला
देऊ का बटाट्याची चपाती?
ए बरं त्याला वाडा पहिल्यांदा.
द्या द्या.
ताट घ्या पूजा ताई तुम्ही तिकडे.
भूक पुढं काय नाही.
<laughs> गडे बस की इथंच वाढ दादा.
तिथं तिथं बसा, इकडं तोंड करून
हा इथं तिकून बसा.
नको, बाहेर बसतोय.
ए इथं बसा तिकून.
इथं बसा की.
उजेडात बसतोय.
वा अंधारात काय काळा दिसतोय का?
अंधारात काय
इथं बस, इथं बस.
मुलकाचा फेस वॉश हे लावल्यावर कशाला काळं दिसतंय?
मग चिकना झार दिसतोय की अजून.
नाही नाही, त्यांना येताना कायम तेल आणते तर फेस वॉश आणते तर, आणि बहिणीला काही टोचतंय काय? आ?
पुढच्या वेळेस तुम्हाला मी गंगवान आणतो.
अग अग
मला का माझी ओरिजिनल आहे ते.
बहिणीपेक्षा दाजी महत्वाचा असतोय. दाजी लय जीव असतोय, कळलं का?
होय,
दाजी बैठकीचे आहेत, तुम्ही काय
<laughs> काय राव
कुठं माहिती करता नेमकं तुम्ही?
शूटिंगला
<laughs>
चेष्टा केली बरं का, नाही तर म्हणतात माणसं म्हणतात काय तरी.
मला माहित आहे की माणसं काय काम म्हणणार.
जग काय काय माहित नाही, तिला माहित आहे तिचा नवरा कसा आहे.
मी
जगावर विश्वास ठेवणार आधी आपल्या माणसावर विश्वास ठेवायचा आहे का नाही पूजा ताई?
हा
very good, I like it.
तर बटाटा केलंय बघा सुक्क.
Vada pav vada.
मी रात्री बडलं बाबांनी बार काय उतरला का ते
नाही, काय नव्हतं.
पनीर होत काय नव्हतं.
पनीर.
पनीर.
पनीर हाणलं दाबून. जे
मला नाही पनीर आवडत, मी त्याचा मसालाच तेवढा खाते.
जिंदगी दुसऱ्यांदा हाणलं ना बरं दाबून हाणलं.
भुका लागल्यावर काय करताय तुम्ही?
भूक लागली तर राव 10 वाजले माझी श्रावणी सोडायला.
तुम्ही असं म्हणता की हाणलं दाबून म्हणजे लोकांना वाटेल की सरांना मटण बिटन.
नाही नाही अजिबात का श्रावण एकादश ही अजिबात शिवत सुद्धा नाही आपण त्याला.
श्रावण आहे की माहित आहे सगळ्यांना.
आणू चपात्या करते. होय आणू.
हा आणतो माझी पोळपटावर करते या. लगा जेव घे आता, मोबाईलात का बघा लागला या.
भुका लागल्या तर हे का नाही?
तुम्ही केला का नाही शर्ट?
नाही करायचं.
तर पांडुदादा वडा लागलाय बघा दाबून आता काय
वडायला नाही, खायला लागलोय मी. कुठं वडता?
लगा माझी गावठी भाषा आहे रे बाबा. तर इथं बघा बटाट चपाती आता
वडपाचची निम्या रातचे.
नाश्ता चालू नाश्ता.
आता गाठल्या गाड्या तोंडात.
नाही कसं चावते तर ते मी दाखवा की. कसं खेळते ना ते दाखवा.
तुमच्या एका बी घरात पंखा नाही. पंखा.
पंखा वाचवा की कुठं तर.
पंखा नाही बसवतो.
फिटरच मिळाला आम्हाला.
फिटर मिळाला तुमच्याकडे, येताना बारामतीकडून घेऊन या.
काय घेऊन येऊ?
fitter Fitter
Fitter fitter.
Wireman,
पंखा बसवणारा फिटर मिस्त्री
हा चालतंय.
आमच्या घरीच फिटर आहे बावड्या.
हाय काय?
इंजिनियर इंजिनियर.
आमच्या भाऊजी आल्या बसून घ्या.
बावड्या तूच करत होता पहिला.
होय. आयला मग
मग मागच्या वेळेस आलं त्यावेळेस म्हणला नाही तुम्ही, आम्ही फिट करून घेतलं असतं का?
मला काय माहिती.
त्याला वायर आणायला लागते ते पण हो बारक्या.
भोला पण करतो की हो. भोला पण करतो.
बोला
शूटिंग मधला तुमचा भाऊ
हा
बोला.
भाऊ येऊन गेला की पण.
कधी राखीला?
नाही आता लगेच.
उद्या पाण्यात
उद्यापासून रक्षाबंधन म्हणजे
ओ पाणी द्या, पाणी द्या.
पाणी इथलं नाही द्यायचं.
हो
गाडीतली बाटली आणायची इकडं वर काढून.
जात नाही कॉलेज.
त्याला बिसलं त्याला असलं पेराला गडी.
मोठे लोक आहेत ते, त्यांच्या बराबरी आपल्याला जमल का?
जाऊ का घरी? आवाज पाणी चेंज झाले की मग माझा घसा चेंज, घसा चेंज की आवाज चेंज, आवाज चेंज की कार्यक्रम पुढे ढकले, कार्यक्रम पुढे ढकले की पैसे कमी आले, पैसे कमी आले की हप्ते भरायचे वांदे झाले, हप्ते भरायचे वांदे झाले की उसना पासने आलं, उसना पासनं आलं की मग लोक आपले लायकीत आले.
बास आता लय लांबलं हप्तन उसणं पासणं.
लय महत्वाचं आहे.
कालचाच टी शर्ट घातलाय का दुसरा आहे?
कालचाच आहे.
होय.
काल दोन घातलं होतं पण गुंड्यात लावल्या होत्या
मुक्कामाचा हिशोब नसतो.
चपाती का बला आणून चपाती भाजून आणली काय?
लाटून.
चपाती लाटून आणलेला पोरी आमच्या लागा किती कष्ट करते पोरगी.
बापासारखीच सुधरू नाही. बापाने किती छान स्वयंपाक केला दोन दिवस.
मग
बघितला का पूजा ताई?
ए लागा वाजवू नको लागा माझ्या ह्याला कॉपीराइट पडेल लागा.
नाही पडत.
नको काय तर लागा यायला लावशील माझं.
तुम्हाला नाही पडत, आम्हाला पडत आहे. मला बसाय अडचण व्हायली. मला असं बसायला लावलं ह्यांनी, कॅमेरा दिसत नाही.
शंभू, ए थोडं जेवण कर चल.
आंघोळ झाली का तिची?
नाही फोनवर बोलतो.
आंघोळ करणार नाही का?
जायचंय आम्हाला.
जायचंय की आम्ही कुठं तुम्हाला ठेवून घ्यायला लागलो, जायचंच आहे.
जावा जावा जावा, किक मारावा गाडीला जावा.
नको जायची कुठं तर मारा मारा पडायची.
बरं, आज तुम्हाला पूजा आहे, तुम्हाला बुलेट शिकवू आज.
हा. चालतंय.
पाय पोचते नाही.
बुलेट घेऊन पडले म्हणजे ते म्हणताय खाली मी.
<laughs>
बुलेटचा भाज्या ह्यांच्या डबलीनं टिपली जाऊन.
स्कूटी पाहिजे स्कूटी.
स्कूटी स्कूटी घेतली नाही तुम्ही? काय राव नव
तर काल रात्री त्या ह्याच्यात टाकला असेल लकी ड्रॉ मध्ये लागली असती का?
मग
मला काय माहिती.
नवऱ्याला मागाई राव.
कुठे
चालवायला ना बाई, थोडी थोडीच येते नाही. ती पण त्यांनी शिकवली होती स्कूटी.
शिकायची.
आम्हाला नाही घेत कुठे चालवा.
नुसतं आज तर त्या ह्याच्यावर जाऊन धडकवलं, मरणाची घाबरले.
मरणाची घाबरले
अहो, आमच्या बायकोने बुलेट सुद्धा हाणली आहे, चेष्टा आहे काय?
पण मी घाबरले नाही, काय होईल ते होईल.
हा, हाही चार चाकी सुद्धा हाणली.
चिलारच घातली बरं आणली.
<laughs> चालवली आपली काहीतरी इडी वाकडी. नवीन नवीन गाडी आणली, ती हातात दिली, चिलरातच घातली.
ए
उद्घाटन.
ब्रेक दाबायला कळला आपला, त्या चिलारीत नेमकं जायला गाठून ब्रेक दाबायला खासणार का, जाग्यावर थांबली. आयला काय काय म्हणा ना, वाघमारे फॅमिली जेवताना मोबाईल बघितल्याशिवाय जेवत नाही ती.
अहो बंद करा की, टीचर आहे.
बरं काय का म्हणा ना, तुमचे सगळे पोरच सहित जेवताना मोबाईल
हा.
अहो त्या पोरांच्या पप्पाला सवय आहे म्हणल्यावर पोरांना नसणार.
बघतच जेवते ती.
बैठ नीचे खाले खाना.
आपल्यासाठी.
नहीं खा जो पूजा ना.
आपल्यासाठी दुसरी भाजी
आता झाकून कशाला ठेवताय?
भाजी तेवढी पुरते बटाट्याची.
संपली की
दुसरं काय करत नाही.
डब्याला केलती मी, डबा भरून केली.
दिदीला केली ती पातळ पातळ कशीच करते आता.
थोडी एक दोन जास्तच केलती. आता करते गवार हाय काय ते.
हा.
नीट केलेली का?
हा?
नीट केलेली.
होय,
तसं नाही, तसं नाही, आकर आकर.
टणा टणा टणा.
तुमची आजी लगी नीट करायला गेली आकर.
तर मित्रांनो, चालू आहे बघा असं मस्तपैकी चपात्या कराय सकाळ सकाळचं नियोजन चालू आहे.
आता आजी गेल्यावर
रात्री वाजले बघा 12:30, 12 वाजले यायला, झोपाय वाजल्या 2, उठाय वाजल्या 7. आणि ते
आणि माझ्यासारखं कोण कोण किचन कट्या बसून करतो तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये.
असू दे, त्याला काय असतं, किचन कट्यावर तर बसायचं आणि खाली तर बसायचं.
कोणी नावं ठेवली तरी बी ठेवा बरं का, कारण उभा राहून दम निघत नाही तर पाय लय चपात्या लाटायच्या असतात.
मग म्हणते गॅस खाली की
हा घ्यायला पसारा होतोय बहुतनी लय.
लेकर आहेत बारके.
हा तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.